नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय रवा आप्पे. अगदी झटपट होतात, बनवायला अगदी सोपे आहेत. सकाळ सकाळी मुलांच्या डब्यासाठी बनवून देऊ शकता, सकाळ सकाळी नाश्त्याला पण बनवू शकता. खूप साहित्य लागत नाही आणि बनवायला अगदी सोपे आहेत. चला तर recipe सुरू करूयात. एक कप जाड रवा घेतला आहे भांड्यामध्ये, जाडच रवा घ्यायचा, छान आप्पे फुलतात. अर्धा कप दही घेतलंय, दही ताजं घ्यायचं आणि घट्ट घ्यायचं, खूप पातळ दही नाही घ्यायचं. एक कप पाणी घेतलंय, पाणी आपल्याला जसजसं लागेल तसतसं रव्यावर टाकायचं. आधी मी अर्धा कप पाणी टाकलं आणि हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. रवा खूप घट्ट आहे, परत थोडंसं पाणी टाकायचं, परत मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीचं मिश्रण असलं पाहिजे, खूप पातळ पण नाही करायचं. आणि दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला असं झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी बघा छान रवा भिजलेला आहे, आधीपेक्षा छान घट्ट झालेला आहे. मिश्रणामध्ये बारीक दोन कट केलेल्या मिरच्या टाकायच्या. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट कमी टाकायचं. बारीक कट केलेला कांदा टाकायचा, बारीक कट केलेला कढीपत्ता टाकायचा, एक छोट्या साईजचा टोमॅटो टाकायचा कट करून, बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, एक छोट्या साईजचा किसलेला गाजर टाकलेला आहे मी, एक छोटा चम्मच मीठ टाकायचं. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. अर्धा चम्मच जिरा आणि अर्धा चम्मच मोहरी टाकायची. तुम्ही फोडणी देऊन टाकली तर आणि छान लागेल, पण मी अशीच टाकली. थोडंसं पाणी टाकायचं, खूप घट्ट मिश्रण दिसतंय. मिक्स करून घ्यायचं. रवा कधी कधी खूप जास्त पाणी शोषून घेतो, कधी कधी खूप कमी पाणी शोषून घेतो. रव्यावर डिपेंड करते की तुम्हाला पाणी किती लागेल. इथं बाकी असलेलं पूर्ण पाणी टाकून दिलं मी, असं पूर्ण एक कप पाणी लागलेलं आहे मला. छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीचं मिश्रण असलं पाहिजे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. अर्धा चम्मच इनो टाकायचा, इनोवर एक चम्मच पाणी टाकायचं. इनो लगेचच ॲक्टिव्ह होतो, लगेचच मिक्स करून घ्यायचं. इनो टाकल्यानंतर लगेचच मिश्रण आप्पे पात्रामध्ये टाकायचं आहे आपल्याला, खूप वेळ ठेवून नाही द्यायचं. आणि इनो टाकायच्या वेळेसच मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं, तेल सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं. एक चम्मच आप्प्याचं मिश्रण आप्पे पात्रामध्ये टाकायचं आणि मिश्रण टाकताना कधी पण साईड साईडनी टाकायचं आणि मग मधले टाकायचे. मधले मग लवकर भाजल्या जातात आणि साईडचे कच्चे राहतात. सर्वात शेवटी मधल्या आप्प्यांमध्ये टाकायचं. मिश्रण आप्प्यामध्ये टाकून झाल्यानंतर झाकण ठेवायचं. अगदी दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवर आप्पे शिजवून घ्यायचे. झाकण काढायचं, आप्प्यांना थोडं वरच्या साईडनी तेल लावायचं. चम्मचच्या सहाय्यानं अशा पद्धतीनं छान असे आप्पे उलटून घ्यायचे. लगेचच निघत आहेत बघा आणि छान असे भाजल्या पण गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही, रंग पण छान आलेला आहे. अशा पद्धतीने सगळे आप्पे पलटून घ्यायचे. वरच्या साईडनी पण छान असे भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने झाकण ठेवून पण भाजून घेऊ शकता, नाही ठेवलं तर झाकण तरी चालेल. असे छान रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे.
दोन्ही साईडनी छान असे भाजून घ्यायचे. मस्त असे आप्पे तयार होतात. आणि मुलांना डब्यासाठी सकाळी सकाळी तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही आप्पे असे बनवून देऊ शकता. आप्पे छान भाजून झालेत, काढून घ्यायचे. प्रत्येक आईला वाटत असते की मुलांनी भाज्या पण खाव्यात, पण मुलं भाज्या खात नाहीत आणि असं काही बनवून दिलं तर खातात. तर आप्प्यांमध्ये तुम्ही शिमला मिरची टाकू शकता बारीक कट करून, स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे पण टाकू शकता, हिरवे मटर, थोडासा पालक पण टाकू शकता बारीक कट करून. अशा पद्धतीने टेस्टी आणि पौष्टिक आप्पे बनवून खाऊ शकता तुम्ही. बाकी असलेल्या पिठाचे पण अशा पद्धतीने आप्पे बनवून घ्यायचे. आप्प्यासोबत खायला आपण चटणी बनवतोय, अशी चटणी की जी आप्प्यासोबत पण खाऊ शकता, इडलीसोबत. अर्धा कप ओला नारळ घेतला, छोटे छोटे तुकडे करून घेतले, दोन लसूणच्या पाकळ्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या, दोन चम्मच दही, अगदी अर्धा चम्मच साखर, अर्धा चम्मच मीठ, थोडासा कोथिंबीर, फुटाण्याची डाळ दोन चमचे. अगदी थोडंसं पाणी टाकून मिक्सरवर वाटून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. चटणी खूप घट्ट आहे तर तुम्हाला हवी तेवढी पातळ किंवा घट्ट ठेवू शकता आणि त्या पद्धतीने पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. फोडणीसाठी एका भांड्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचं, अर्धा चम्मच मोहरी टाकायची, अर्धा चम्मच जिरा, दोन वाळलेल्या मिरच्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, थोडासा हिंग टाकायचा. गरमागरम फोडणी चटणीवर टाकायची, मिक्स करून घ्यायची. मस्त अशी टेस्टी ओल्या नारळाची चटणी आपली तयार आहे. तुम्ही हे आप्प्यासोबत खाऊ शकता, इडलीसोबत. मस्त अशी नारळाची चटणी आणि आप्पे तयार आहेत आपले. आप्पे खूप छान असे वरून कडक कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट असे आप्पे होतात. तुम्ही नक्की करून बघा आणि recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.